हॉटेल बांणू येथे तरुणाचा निगरून खून करणाऱ्या चार जणांना अटक ना नातेवाईकांचा जिल्हा रुग्णालयासमोर ठिय्या आंदोलन जळगाव शहरातील कालिका माता मंदिर परिसरातील हॉटेल बहाणू येथे किशोर अशोक सोनवणे वैद्यहेतीस राहणार बालाजी मंदिराच्या मागे कोळीपेठ जळगाव या तरुणाचा खून जळवादातून जुन्या वादातून निघून खून केल्याची घटना बुधवारी बावीस मे रोजी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास घडली यावेळी जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात नातेवाईकांनी गुरुवारी तेवीस मे रोजी सकाळी अकरा वाजता ठिय्या आंदोलन करण्यात आले हा खून या, या प्रकरणात शनीपेठ पोलिसांनी चार जणांना अटक केली आहे याबाबत अधिक माहिती अशी की किशोर सोनवणे आपल्या परिवारासोबत वास्तव्याला आहे किशोर सोनवणे काही जणांसोबत जुना वाद होता बुधवारी बावीस मे रोजी रात्री हॉटेल भावणे येथे किशोर सोनवणे याच्यावर रात्री दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास त्याच्यावर धारदार शस्त्राने वार करून निगरून खून केला हा प्रकार हॉटेलच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला तर प्रकरणी रात्री उशिरापर्यंत शनीपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता या घटनेची माहिती मिळाल्यानंतर शनीपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांनी घटनास्थळी धाव घेतली दरम्यान या प्रकरणात चार जणांना शनीपेठ पोलिसांनी अटक केली आहे दरम्यान गुरुवारी तेवीस मे रोजी जिल्हा रुग्णालयात मैदाच्या नातेवाईकांनी ठिय्या आंदोलन केले होते जोपर्यंत मारेकऱ्याला अटक होत नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन करण्यात आले यावेळी परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते यावेळी कुटुंबासह इतर नातेवाईकांनी पोलिसांसमोर आक्रमक भूमिका घेतल्याचे पाहायला मिळाले माझ्या पुतण्याला ज्यांनी मारलंय ना त्यांना आधी पकडा आणि ते पकड ते गुन्हेगार त्यांना पाठीशी घालणारे दोन पोलीस आहेत दोन पोलीस पोलिसांना स्वतः सस्पेंड करा एक सचिन साळुंके आणि एक काय नाव आहे ते माझं पाटील पाठीशी घालणार कायच आणि या शिवायकडे पाठवायचं नकोच आम्हाला त्यांच्याशी नाव किशोर अशोक गावात गेलेला होता गावात गेला त्यांच्याशी काही वाद झाला त्यांनी डायरेक्ट इतक्या जणांनी मारलं इतका करला त्यांनी त्यांना लजा निवड त्यांना होते नी काय बी का त्यांच्या फॅमिली मध्ये असे लोक होते का ही घटना कुठे झाली ही घटना आपल्या माता जवळ झाली

मी काय म्हणते की ते दोन जण आहे पोलिस होते त्यांना त्यांच्याकडनं चार सेट घेऊ आमच्या राहुल पाटील झाले सचिन साडुंके यांच्याकडनं हे दोन जण त्यांना सपोर्ट करतायत त्यांच्याकडनं पर्यंत खात्री घ्यायची त्यांना जमाग पोलिसांना सपोर्ट येत आहेत सपोर्ट देत आहेत सपोर्ट सपोर्ट आहे त्यांना आमची अशी मागणी की आम्ही त्यांना आमच्या मग येताना येत તેમની મારલે તેની જમાવતી તરસ મી પ્રિત હવના રે પ્રિતલા હત લાવ